या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी पुन्हा एकदा या सुंदर अशा सोहळ्यामध्ये, मला वाटतं मी मगाशी म्हटलं की कलाकारांचा आनंद सोहळा, मग तो कलाकार भक्तिगीत गाणारा असो, भावगीत गाणारा असो, वादन करणार असो किंवा जागरण गोंधळ करणार असो, तमाशातील कलाकार असो, अशा सगळ्या कलाकारांचा हा आनंद सोहळा. या सोहळ्यामध्ये तुम्ही आलेला आहात, शब्दप्रभूंच्या गाण्यांना घेऊन आलेला आहात. मला वाटतं इथं जे रसिक आहेत हे आता आतुर झालेले आहेत. मी थांबतो आणि पुढील सूत्र आमच्या कार्यकारिणी कमिटीच्या मेंबर्स आदरणीय शोभाताई कुलकर्णी यांच्याकडे देतो.
धन्यवाद चित्रसेन. नमस्कार रसिक हो. स्वच्छंद पुणे आणि स्वरपालवी यांच्या संयुक्त विद्यमाने सत्य शिवाहुनी सुंदर हे या अप्रतिम अशा आणि तितकंच खरं तर ज्यांना प्रत्यक्ष शब्दप्रभू म्हटलं जातं अशा शब्दप्रभू जगदीश खेबुडकर यांच्यावर आधारित अशा संकल्पनात्मक गीतांचा कार्यक्रम आपण आत्ता सगळे अनुभवणार आहोत. आपण सगळ्यांनीच जगदीश खेबुडकर यांची गीतं पूर्वीपासून ऐकली, त्या गीतांना मनामध्ये साठवलं आणि कानामध्ये अमृत आपण त्यांच्या गीतांच्या माध्यमाने साठवून घेतलेलं आहे. अशा या शब्दप्रभू जगदीश खेबुडकर यांच्या स्मृतीला सर्वप्रथम विनम्र अभिवादन. मंडळी, माता आणि माती या दोन शब्दांमध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो ती आपली आई, आणि माती जिच्या उदरामध्ये आपण कायमच्या विसावतो ती मातृभूमी. या दोन्हीही मातृवंदनाशी नाळ जोडलेलं व्यक्तिमत्व म्हणजे साहित्य, संस्कृती, कला आणि चित्रपट क्षेत्रामध्ये लीलया वावर असत साहित्याच्या प्रत्येक अंगावर लेखन करणारं व्यक्तिमत्व शब्दप्रभू जगदीश खेबुडकर यांचा संकल्पनात्मक गीतांचा हा सोहळा तुमच्या सगळ्यांच्या समोर. सत्य शिवाहुनी सुंदर आहे.
Hello check.
Hello hello check. हे आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत. त्यातही आम्ही कलाकार तर म्हणत असतो, आधी आणीला रणीगणा नाही तर रंग पुन्हा सुना सुना. आणि म्हणूनच त्याच गणेशाची आराधना शब्दप्रभू जगदीश खेबुडकरांनी ज्या गीतामध्ये केली, ज्याच्यामध्ये फक्त एकट्या गणपती बाप्पाचं एकच रूप नाही तर त्याचे आठ रूप अष्टविनायक ज्या गीतामध्ये सामावले. खरं तर खेबुडकरांच्या लेखणीचं वैशिष्ट्यच ते, ज्यांनी ज्या कुठल्या गीतांना शब्दांचा साज चढवतात त्यामध्ये भक्तीचा अंदाज आणि ओतप्रोत असलेला श्रद्धेचा भाव हे त्या त्यांच्या लेखणीचं वैशिष्ट्य. आणि असंच तेच गीत सर्वप्रथम घेत आहेत आपल्या स्वच्छंदची टीम. माझ्या शब्दांना तुमच्यासमोर थांबवते आणि अर्थातच स्वरांना सुरुवात करते. विनायकाचे रूप तेव्हा तो भक्तीचा सोहळा आज तुम्हाला सगळ्यांना समोर याचे गीत याचे डोळा अनुभवता येणार आहे. कारण ही गाणं, हे गीत खरं तर जेव्हा केव्हा वाजतं तेव्हा आपल्या गणपती बाप्पाचा दहा दिवसाचा सोहळा आपल्या सगळ्यांच्या समोर येतो. या गीताशिवाय गणपतीचं आपल्या सगळ्यांच्या समोर दर्शन आणि तितकंच भावपूर्ण असलेलं त्या लेखणीचं साजेसं असं शब्द यांच्या संकल्पनेला आपण इथे साकार करतो आहोत. बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन जेव्हा साजरा होतो तेव्हा रंगमंदिर वर्धापन दिनाच्या कमिटीचे मेंबर म्हणून मला खूप अभिमान आणि आनंद वाटतो की याच्यामध्ये साहित्य, संस्कृती, कला, नाट्य आणि ललित या सगळ्याच गोष्टीला महत्त्व दिलं जातं. त्यातलाच आत्ताचा हा सोहळा म्हणजे संस्कृती, चित्रपट आणि साहित्य ललित याचा एकमेव सुरेख मिलाप म्हणजे जगदीश खेबुडकर.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमढं चिन्तामणिं सेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं मोझरम्. ग्रामो राञ्जन संस्थितो गणपति.